साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
राजकारण हे राजकारण नसून ते समाजकारण आहे. समाजासाठी आपण आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण दिला पाहिजे.
महाराष्ट्र राज्याच्या वैद्यकीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल कागल विधानसभेचे आमदार नामदार हसनसो मुश्रीफ यांचा भव्य सत्कार समारंभ गिजवणे येथे अलोट गर्दीत संपन्न झाला. गिजवणे गावाने मंत्री मुश्रीफ यांना भरभरून दिलेल्या उदंड मतदानाबद्दल येथील मतदार राजाचे त्यांनी विशेष आभार मानले.
खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये मुश्रीफ साहेबांचा विजय झाल्यानंतर हा कार्यक्रम आपण घेत असताना मनापासून आनंद होतोय. मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कामाची खऱ्या अर्थानं गोरगरिबांनी दिलेली ही एक पोचपावती म्हणावी. या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं महत्वाची भूमिका बजावली ती आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सर्व लाडक्या भगिनी यांचंही या निमित्तानं मी मनापासून आभार मानतो. अतिशय ऐतिहासिक अशा या निवडणुकीमध्ये मुश्रीफ साहेबांनी मोठं मताधिक्य साहेबांना गिजवणे गावानं आणि या सर्वच भागातील गावांनी दिलं आणि मोठ्या मताधिक्यानं साहेब विजयी झाले. पुढच्या काळ कार्यकाळामध्ये गिजवणे गावचा आणि या मतदारसंघाचा विकास निश्चितपणानं सतीशदादांच्या माध्यमातून, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास जो काही आता झालेलाच आहे, जवळजवळ सात हजार कोटीची कामं आपल्याकडे झालेली आहेत. यापेक्षा विकासाची भूक कधी कुणाची संपत नाही. त्या पद्धतीनं निश्चितपणानं जी काही कामं असतील ती मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निश्चितपणाने या योजना आणि सर्व विकास कामं करतील हीच अभिवचन या निमित्तानं देतो आणि भविष्यात ही मुश्रीफ साहेबांना अशीच यशाची शिखरे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सर करता यावीत यासाठी साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मतदारसंघाच्या वतीनं
घराचं दिलंस? हा.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
हा हा.
सलग सहाव्या वेळा मी निवडून आल्याबद्दल आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये
छप्पर बी कधीच करणार ना.
पुन्हा नऊ वर्षाच्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा आणि जनगर्जना लाईव्हला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गिजवणे.
एक लाख रुपये.